Karjat शहरातील आदिवासींना घरकुल योजनेचा लाभ कधी मिळणार? भिसेगावातील आदिवासी वाडीतील महिलांनी मतदानावरच टाकला बहिष्कार. Karjat शहरातील भिसेगावातील आदिवासी वाडी सुमारे चाळीस वर्षांपासून अस्तित्वात आहे, तरीही त्यांना राहण्यासाठी हक्काचं घर नाही. शबरी आदिवासी घरकुल योजना असताना प्रशासनानं त्या योजनेची अंमलबजावणी आजतागायत केली नाही. त्यामुळे आदिवासी बांधवांना हक्काचं घर न मिळता ऊन पावसाच्या माऱ्यात झोपडीत जगावं लागत आहे. सामाजिक कार्यकर्ते अमोघ कुलकर्णी यांच्या सहकार्यानं सर्व आदिवासी महिलांनी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला असून ते निवेदनाद्वारे जाहीर केले आहे. आधी शबरी घरकुल योजना द्या, मगच दारात मतदान मागायला या, असं म्हणत आदिवासी बांधव आक्रमक झालेले दिसत आहेत. सरकारी योजनांची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत निवडणुकीवर बहिष्कार टाकत असल्याचे निवेदन Karjat नगर परिषदेचे मुख्याधिकारी वैभव गारवे आणि उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आलं. या प्रसंगी नगरसेवक संकेत भासेसुद्धा उपस्थित होते. आदिवासी बांधवांना कोणतीही योजना नाही, मात्र भरमसाठ घरपट्टी लावली गेली आहे. त्या विरोधात आम्ही आवाज उठवून प्रशासनाकडे आदिवासी बांधवांना न्याय देण्यासाठी पाठपुरावा करत असल्याची प्रतिक्रिया सामाजिक कार्यकर्ते अमोघ कुलकर्णी यांनी दिली.
अनुदान म्हणजे असा का आम्हाला घरकुल नाही, आम्हाला कोणती सुविधा नाही, तर आम्ही लोकांनी कसं जगावं? आम्ही कष्ट करतो, सहा महिने भटीवर जातो, भटीवर क- मलमजुरी करतो, त्याच ब- मालकाकडनं ईट भट्टी इटा आणतो, त्याच्याने आम्ही मातीची घरं बांधतो आणि तेच पैसे आम्ही सहा महिन्यांनी परत फेडायला जातो. मग सरकारची योजना येते आमच्या हर आदिवाशाला, मग ते आम्हाला का नाही? अशी विनंती आहे सरकारला का आम्ही पण आदिवासी दालिंद्रेशाकडचे असून सुद्धा तर आम्हाला घरकुल जर भेटला नाही तर आम्ही हा बहिष्कार टाकू का भिसेगावची वाडी आम्ही मतदान करणार नाही.
का आमच्या वाडीतील ही जी काही बांधवं आहेत, आमची ज्या महिला भगिनी आहेत, त्या गेले पिढ्यानपिढ्या भिसेगावामध्ये राहत आहेत, त्यांची वाडी आहे. आणि ही वाडी असताना ग्रामपंचायत काळापासून तर आजपर्यंत नगर परिषदच्या काळापर्यंत ही वाडी इथे उपलब्ध इथे इथे आहे. आणि ही वाडी असून या वाडीतल्या लोकांना घरकुल योजना, जी शबरी योजना शासनाने दोन हजार तेरापासून आदिवासी बांधवांसाठी राबवण्यात आलेली आहे, ती आजवर काय आमच्या भिसेगावातल्या वाडीतल्या बांधवांना ती भे भेटलेली नाही. तसेच त्यांना जी काय आवाके सव्वा घरपट्टी लादली आली, तर त्या घरपट्टी व ती योजना त्यांना मिळण्याकरता जर का शासन प्रयत्नच नसेल करत तर मग मतदान करून काही अर्थ नाही.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा Karjat Vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.